नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांसोबत आहे. तर मित्रांनो, ही अपडेट महत्त्वाची आहे, कारण की उद्या मैदान होत आहे मायणी मैदानामध्ये. तर नक्की आपला बकासुर पळताना दिसणार आहे का? तर काय कारण आहे, तर नक्की बकासुर का पाळणार नाही? तर मित्रांनो, पायरा पण फिक्स झालेला, कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासुर ही उद्याच्या मैदानामध्ये मित्रांनो पळणार होती. पण नक्की अं, काय विषय झालेला आहे आणि कशामुळे पळणार नाही? तर मित्रांनो, पायरा पण मित्रांनो फिक्स होता, पण काहीतरी मित्रांनो कारणामुळे आपला बकासुर उद्याच्या मैदानामध्ये दिसणार नाही आहे. तर सर्वांची आतुरता होती की आपला बकासुर आणि कुठला आनंदी असेल ते चिक्या, हे दोन नंदी आपल्याला पळताना दिसणार होती. पण काहीतरी मित्रांनो विषय झाला आणि त्या त्याच्यामुळे मित्रांनो उद्या आपल्या मायणी मैदानामध्ये आपला बकासुर आणि कारुंडेकरांचा चिक्या ही जोडी उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही. तर लवकरच मित्रांनो कुठल्या मैदानात दिसेल त्याची अपडेट पण लवकरच येईल की. पण मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपला बकासुर आणि चिक्या दिसणार नाही. तर चला मित्रांनो, भेटूया परत एका नवीन अपडेटमध्ये.